नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पाहू शकता प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला परीक्षेला विचारले. पहिला प्रश्न बघा स्क्रीनवरती दिसत आहे, ज्ञानेश्वरी, अमृतानुभव आणि चांगदेव पासष्टी या ग्रंथाचे लेखक कोण आहेत असा प्रश्न आपल्याला केलेला आहे मित्रांनो. या प्रश्नाचं अचूक उत्तर काय असणार आहे? पर्याय क संत ज्ञानेश्वर हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी उत्तर असणार आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघूया काय दिलेलं आहे ते. स्पष्टीकरणामध्ये आपल्याला दिलेलं आहे मित्रांनो बघा, संत ज्ञानेश्वर हे वारकरी संप्रदायातील एक महत्त्वाचे संत कवी होते, ज्यांनी ज्ञानेश्वरी भगवद्गीतेवरील भाष्य केलेले आहे. त्याच्यानंतर अमृतानुभव आणि चांगदेव पासष्टी यासारख्या महान ग्रंथाची त्यांनी रचना केलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे, ज्ञानेश्वरी, अमृतानुभव आणि चांगदेव पासष्टी यासारखे ग्रंथ कोणी लिहिलेले आहे तर संत ज्ञानेश्वरांनी लिहिलेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक दुसरा बघा काय दिलेला आहे. प्रश्न असा आहे, महाराष्ट्र दिन आणि मराठी राजभाषा दिन एकाच दिवशी कधी साजरे केले जातात? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय तीन, एक मे या दिवशी मित्रांनो महाराष्ट्र दिन आणि मराठी राजभाषा दिन साजरा केले जातात. ओके, लक्षात ठेवायचं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, स्पष्टीकरणासही उत्तर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, एक मे हा महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. याच दिवशी महाराष्ट्राची स्थापना झाली होती, लक्षात ठेवायचं आहे. तसेच या दिवशी मराठी राजभाषा दिन देखील आपण साजरा के-, करत असतो मित्रांनो. ठीक आहे, कारण मराठी ही महाराष्ट्राची अधिकृत राजभाषा आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे. त्याच्यानंतर तीन नंबरचा प्रश्न पहा. प्रश्न काय दिलेला आहे, विवेक सिंधू या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असणार आहे? पर्याय क आद्यकवी मुकुंदराज. ओके, पाहूया स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये दिलेलं आहे, विवेक सिंधू हा मराठी भाषेतील पहिला काव्यग्रंथ मानला जातो. बघा मराठी भाषेतील पहिल-, पहिला ग्राव्य काव्यग्रंथ कोणी असा जर प्रश्न केला तर विवेक सिंधू आन्सर द्यायचा आहे मित्रांनो, आद्यकवी मुकुंदराज. ओके, विवेक सिंधू हा जो आहे मराठी भाषेतील पहिला क्रा-, काव्यग्रंथ आहे आणि तो आद्यकवी मुकुंदराज यांनी लिहिलेला आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे मित्रांनो. त्याच्यानंतर चार नंबरचा प्रश्न पहा. प्रश्न काय दिलेला आहे, गाथा या नावाने प्रसिद्ध असलेले अभंग कोणत्या संताचे आहे? बघा गाथा या नावाचे प्रसिद्ध असलेले अभंग कोणत्या संताचे आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय अ संत तुकाराम यांचे गाथा हे अभंग आहे मित्रांनो. ठीक आहे, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. आता बघा संत तुकारामाने संत तुकारामांचे अभंग तुकाराम गाथा या नावाने प्रसिद्ध आहेत. त्यांच्या या अभंगातून त्यांच्या त्यांनी समाजाला नैतिक आणि आध्यात्मिक शिकवणी दिली. ओके, लक्षात ठेवायचं आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. पाच नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. प्रश्न आहे मित्रांनो, अभंगगाथा हे कोणाचे साहित्य आहे? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब संत नामदेव यांचे अभंगगाथा हे साहित्य आहे. ओके, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा काय दिलेलं आहे, संत नामदेव हे वारकरी संप्रदायातील एक महत्त्वाचे संत कवी होते, ज्यांचे अभंग अभंगगाथा म्हणून ओळखले जातात. ओके, चला पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या क्लासचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. ओके, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जर तुम्ही जॉईन झाले नसाल तर टेलिग्राम ग्रुपची लिंक आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही आपले टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये दररोज आपल्याला स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट आणि आपल्या क्लासेसचे लिंक त्या ठिकाणी आपण टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, चला पाहूया प्रश्न काय दिलेला आहे. सहा नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, भावार्थ रामायण या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क संत एकनाथ. ओके, लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, संत एकनाथ हे सोळाव्या शतकातील एक महान संत कवी होते, ज्यांनी भावार्थ रामायण या लोकप्रिय ग्रंथाची रचना केली आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी घेत आहोत. त्याच्यानंतर सात नंबरचा प्रश्न पहा, जागतिक मातृभाषा दिन कधी साजरा केला जातो? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क एकवीस फेब्रुवारी या दिवशी जागतिक मातृभाषा दिन साजरा करत असते मित्रांनो. ठीक आहे, तर आपण या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये पाहणार आहोत, एकवीस फेब्रुवारी हा जगभरात जागतिक मातृभाषा दिन म्हणून साजरा केला जातो, ज्याचा उद्देश काय आहे? उद्देश भाषिक आणि सांस्कृतिक विविधतेला प्रोत्साहन देणे हा आहे. कशाचा उद्देश? तर जागतिक मातृभाषा दिनाचा उद्देश आहे मित्रांनो की संस्कृतीला विविधते विविधतेला प्रोत्साहन देणे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक आठवा प्रश्न बघा काय दिलेला आहे, लीळा चरित्र हे कोणत्या साहित्यकाचे सॉरी साहित्यकाने लिहिले आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब माहिम भट यांनी लीला लीळाचरित्र हा साहित्य लिहिलेलं आहे. ओके, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करून घेऊया. बघा काय दिलेलं आहे, लीळाचरित्र हा महानुभाव पंथाचा एक महत्त्वाचा ग्रंथ आहे जो माहिम भट यांनी लिहिला.
यात चक्रधर स्वामीच्या जीवनाचे वर्णन केलेले आहे. ओके, माहीम लीळा चरित्रामध्ये चक्रधर स्वामीचे जी स्वामींच्या जीवनावर वर्णन केलेले आहे मित्रांनो. कोणी लिहिलं लीळा चरित्र? तर माहीम भट यांनी लिहिलेलं आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न पाहूया, नऊ नंबरचा प्रश्न. प्रश्न काय आहे बघा, दासबोध या ग्रंथाचे रचनाकार कोण आहेत? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क संत रामदास हे दासबोध या ग्रंथाचे रचनाकार आहे. ओके, यावरचे महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा काय दिलेलं आहे, दासबोध हा संत रामदास स्वामींनी लिहिलेला एक महत्त्वाचा ग्रंथ आहे, ज्यामध्ये त्यांनी अत्या आध्यात्मिक मार्गदर्शन, व्यवहारिक उपदेश आणि राष्ट्रनिर्माणाचे विचार मांडले आहे. बघा दासबोध या हा हा जो ग्रंथ आहे मित्रांनो संत रामदास स्वामींनी यामध्ये आध्यात्मिक मार्गदर्शन, व्यवहारिक उपदेश आणि राष्ट्रनिर्माणाचे विचार या ठिकाणी या ग्रंथामध्ये मांडलेले आहेत. ओके मित्रांनो, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब का करायचे आहे? बघा आपल्या चॅनलला सबस्क्राईब का करावे? तर मित्रांनो बघा, आपल्या या चॅनलमध्ये दररोज चालू घडामोडी म्हणजेच करंट अफेअर्सवरचे व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर दररोज आपण मराठी व्याकरणावरील प्रश्नांचा सराव करत असतो मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्याला अंकगणित आणि बुद्धिमत्तावरील प्रश्नांचा सराव आपल्या या ठिकाणी I B P S आणि टी सी एस पॅटर्ननुसार आपल्या या चॅनलमध्ये आपण करत असतो मित्रांनो. ठीक आहे, एवढे जर आपल्याला फ्रीमध्ये मिळत असेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब सर्वांनी करायला पाहिजे. ओके, चला बघूया पुढचा प्रश्न काय दिलेला आहे. दहा नंबरचा प्रश्न. प्रश्न असा आहे, आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे बघा, बुधभूषण, नायिकाभेद आणि नखशिखा या ग्रंथाचे लेखक कोण आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर मग पर्याय अ छत्रपती संभाजी महाराज या ग्रंथाचे लेखक आहे मित्रांनो. ओके, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, छत्रपती संभाजी महाराज हे एक कुशल योद्धा असण्यासोबतच एक विद्वान कवी देखील होते, ज्यांनी बुधभूषण, नायिकाभेद आणि नखशिखा यासारख्या ग्रंथांची रचना केली आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर अकरा नंबरचा प्रश्न I am P आहे मित्रांनो, मराठी भाषा पंधरवाडा कोणत्या कालावधीत असतो? बघा, मराठी भाषा पंधरवाडा कोणत्या कालावधीत असतो? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क एक ते पंधरा जानेवारी. ओके, चला यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, दरवर्षी एक ते पंधरा जानेवारी या कालावधीत मराठी भाषा पंधरवाडा साजरा केला जातो. या काळात मराठी भाषेच्या संवर्धनासाठी आणि प्रचारासाठी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बारा नंबरचा प्रश्न. प्रश्न बघा काय दिलेला आहे, ग्रामगीता आणि अनुभव सागर हे जे ग्रंथ आहे कोणत्या साहित्यिकाने लिहिले आहे असा प्रश्न केलेला आहे. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब संत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता आणि अनुभव सागर हे ग्रंथ लिहिलेले आहेत मित्रांनो. ठीक आहे, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, संत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता आणि अनुभव सागर यासारख्या ग्रंथांची रचना केली, ज्यातून त्यांनी ग्रामविकास, समाज सुधारणा आणि आध्यात्मिक विचार मांडले आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचेच प्रश्न आपण या ठिकाणी घेत आहोत. त्याच्यानंतर तेरा नंबरचा प्रश्न पहा. प्रश्न काय दिलेला आहे? रामचरितमानस या प्रसिद्ध ग्रंथाचे साहित्यिक कोण आहेत? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क सॉरी पर्याय ब कवी तुलसीदास. ओके, यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, कवी तुलसीदास यांनी रामचरितमानस हा जो धर्म हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचा ग्रंथ आहे, जो कवी तुलसीदास यांनी अवधी भाषेत लिहिलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे कोणत्या भाषेत, तर अवधी भाषेत लिहिलेला आहे रामचरितदास हा जो ग्रंथ आहे तो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया. चौदा नंबरचा प्रश्न. प्रश्न काय आहे मित्रांनो बघा, मराठी अभिजात भाषा गौरव दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क तीन ऑक्टोबर. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, तीन ऑक्टोबर हा जो दिवस आहे मित्रांनो, मराठी अभिजात भाषा दिन गौरव दिन म्हणून पाळला जातो. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठीच्या चळवळीला समर्थन देण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. ओके, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे. त्याच्यानंतर पंधरा नंबरचा प्रश्न. प्रश्न पहा काय दिलेला आहे, गुलामगिरी, सार्वजनिक सत्यधर्म, तृतीय रत्न, ब्राह्मणाचे कसब आणि शेतकऱ्यांचा असूड हे ग्रंथ कोणत्या समाजसुधारकाने लिहिले आहे? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब महात्मा फुले यांनी गुलामगिरी, सार्वजनिक सत्यधर्म, तृतीय रत्न, ब्राह्मणाचे कसब आणि शेतकऱ्यांचा आसूड हे ग्रंथ लिहिलेले आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे ग्रंथ कोणकोणते महात्मा फुलेंनी लिहिले आहेत. ओके, बघा स्पष्टीकरणामध्ये महात्मा फुले हे एक महान समाजसुधारक होते, ज्यांनी गुलामगिरी, सार्वजनिक सत्यधर्म, तृतीय रत्न, ब्राह्मणाचे कसब आणि शेतकऱ्यांचा आसूड यासारख्या ग्रंथातून समाज सुधारणा, शिक्षण आणि जातीय भेदभावाविरुद्ध आवाज उठवला. ओके, लक्षात राहतील महत्त्वाचे प्रश्न आहे मित्रांनो. त्याच्यानंतर सोळा नंबरचा प्रश्न. प्रश्न पहा काय दिलेला आहे, बावन काशी सुबोध रत्नाकर आणि काव्य फुले हे ग्रंथ कोणत्या लेखिकेने लिहिलेले आहेत? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय अ सावित्रीबाई फुले. लक्षात ठेवायचं आहे. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आणि समाजसुधारका होत्या. बघा, भारतातील पहिली महिला शिक्षिका जर प्रश्न विचारला मित्रांनो तर उत्तर द्यायचं आहे सावित्रीबाई फुले. आणि समाजसुधारक पण होत्या. त्यांनी बावन काशी सुबोध रत्नाकर आणि काव्य फुले यासारख्या काव्यसंग्रहाची त्यांनी रचना केलेली आहे. ओके, लक्षात ठेवायचं आहे. पहा पुढचा प्रश्न काय दिलेला आहे आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहे बघा मित्रांनो, गीता रहस्य या ग्रंथाचे लेखक कोण आहे? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, लोकमान्य टिळक. ओके, लक्षात राहतील. यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी मांडलेल्या तरुंगात सॉरी मं मंडालेच्या तरुंगात असताना गीता रहस्य या ग्रंथाची रचना केली. लक्षात ठेवायचं आहे बघा, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी मंडालेच्या तरुंगात असताना गीता रहस्य या ग्रंथाची रचना केलेली आहे. बघा महत्त्वाचा पॉईंट आहे. यात त्यांनी भगवद्गीतेतील कर्मयोग आणि त्याने महत्त्वाचे स्पष्ट या ठिकाणी दिलेले आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. आजच्या या सेशनचा हा शेवटचा प्रश्न असणार आहे. प्रश्न काय आहे बघा, मराठी भाषा गौरव दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब, सत्तावीस फेब्रुवारी. लक्षात ठेवायचं आहे. महत्त्वाचे प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. ओके, स्पष्टीकरणामध्ये पाहूया काय दिलेलं आहे. सत्तावीस फेब्रुवारी हा कुसुमाग्रज यालाच आपण काय म्हणतो मित्रांनो, वि वा शिरवाडकर यांच्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. ओके, वि वा शिरवाडकर यांचे टोपण नाव आहे मित्रांनो कुसुमाग्रज. लक्षात ठेवायचं आहे. महत्त्वाचे प्रश्न होते मित्रांनो. ठीक आहे, चला तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे मित्रांनो. ठीक आहे.